आंबेडकरांचं संविधान बदलवू इच्छितात, चारशे का नारा देऊन. बरं झालं तुम्ही आम्ही दुरुस्त झालो म्हणून आमचा बळवंत भाऊ निवडून तरी आला. तुम्ही आम्ही दुरुस्त झालो म्हणून. हे पिढी तुमच्या हातात येईल. नाचू आणि गाऊ नका, I S आणि I P S बना आणि गायक आणि कलाकार अजिबात बनवू नका. संपला आता. जे पोरं चांगले म्युझिक शिकतील ते जातील, पुढे जातील, पण I S ची तयारी करा, जजची तयारी करा. संविधान अजूनही बदलवण्याचं काम त्यांचं थांबलं नाही. आणि म्हणून काल रिक्षा चालवणारा पोरगा मला भेटला आणि एक गाणं दिलं की संविधान लिहून तरी बाबासाहेबांनी कसं बळ दिलं. चार ओळीचं गाणं आहे. नुसते नाचता ना तुम्ही, डोक्याकडे जा जरा, उद्याही नाचणार आहात मला माहित आहे. संविधान संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं. बड़ी पार साले तू बैठा है उस पार, मेरे बाप की कमाई से बैठा है भड़वे. आता टाळ्या वाजवा, हा इशारा आहे त्याच्यासाठी. पोलीसवाल्याचं येणं सुरू झालं आहे. दहा वाजले का दुकानदारी बंद. सांगा कसं होईल सत्ता तुमची, तरी राणाले साथ देता. संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं. काळोखातून ज्योत पेटवत रान मोकळ केलं. बा भीमा संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं. संविधान लिहून भीमा तू जगण्याचं बळ दिलं. काळोखातून ज्योत पेटवत रान मोकळ केलं. बा भीमा. कधीतरी कधीतरी आवाज द्या रे बाबासाहेबांना. सगळेजण म्हणा बरं, बा भीमा. बा भीमा, बा भीमा.